सत्यासाठी आमची धडपड, MAHARASHTRA NAD news Marathi.
सुपारी फुटली आहे, तयार आहे ना तुम्ही सगळे?
आम्ही अदलाबदल करत असतो, कधी मी मुख्यमंत्री असतो, कधी.
मग शिंदेने त्याला काहीतरी डोळा मारला की दाढीवर हात फिरवला.
जागे झाला जागे राहा, नाहीतर अनाकोंडा आ जाएगा.
एकीकडे लावणी, दुसरीकडे अजून कुठलं आंदोलन.
मी सडाफटिंग माणूस आहे, तुमच्याकडूनच व्याजाने आणि उसने घ्यावे लागतील.
पण काही आणि हे पण खूप सारे आपले मेंबर आपल्याला खूप सारे जुळलेले आहेत. सामाजिक लोक, सगळे संघटित लोक जे आजूबाजूचे लोक आहेत ते बरेचसे लोक आपल्याला जुळलेले आहेत. जागा आपण उपलब्ध करून देऊ शकतो ह्या हस्तांतरित करून. जर समजा आपल्याला जर वाटलं की बा जिल्हा परिषदची जागा आहे आणि आपल्याला ते नगर परिषदला हस्तांतरित करायची आहे, तर आपण ते वरच्या लेवलवर जाऊन आपल्या पाठपुरावा करून आपण ते हस्तांतरित करून आणू शकतो. पुनर्जीवन कोणच केलं नाही आणि तो त्याचं पुनर्जीवन व्हायला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. त्यानंतर आउटडोअर जिम, इनडोअर जिम, असे लहान मुलांचे खेळणे आणि असं गार्डन व्हायला पाहिजे. काही
पार्श्वभूमीवर संपूर्ण निवडणुकीत आता मतदान 12 तासांनी होणार होतं, परंतु न्यायालयांच्या काही परिस्थितीमुळे त्याला कुठेतरी थांबावं लागलं. त्यानंतर आता सुरुवात 20 तारखेला मतदान होणार आहे. मतदारांना कशा प्रकारे तुम्ही कॅनव्हास करण्याचा प्रयत्न?
बऱ्याच वर्षापासून सर्व सामाजिक कार्यात अग्रेसर आहो. सगळेच उपक्रम असो, चाहे त्याच्यात रक्तदान शिबिर असो, चाहे रोगदान निदान शिबिर असो, चाहे गणपती उत्सव असो, चाहे आपण सगळेच इव्हेंट जे कोणते असतील ते आपण मोठ्या उत्साहाने पुढाकार घेऊन जास्तीत जास्त चांगला कसा होईल याचा आपण चांगला प्रयत्न करतो.
संपूर्ण प्रभागामधील सर्व धर्म समभाव, सगळं समाजाचं वोटिंग असतोय, परंतु कशा प्रकारे त्यांना सांगण्याचा प्रयत्न करसाल की मला मतदान करावं? काय असा अजेंडा तुमच्या समोर आहे? आतापर्यंत काय प्रयत्न केले तुम्ही त्या प्रभागामध्ये हे झालं पाहिजे आणि काय समस्या आहेत त्या समस्या मतदारांना माहिती मिळाली पाहिजे ना?
तसं पाहिलं तर इथं आमच्या बुटी चौकात ATM म्हणजे आता असं म्हणजे कोणतीच अशी सुविधा नाही आहे की बा ते कोणती अशी सुविधा ठेवली म्हणून. शासनाचं कोणतं ऑफिस नाही आहे ना कोणती काही म्हणजे अशी कोणतीच अशी हे नाही आहे व्यवस्था की बा आपण ते म्हणू शकतो.
अशी इकडे नाव सगळ्यात महत्त्वाचं की भाजपला जुडलेलं आहे तुमचं नातं, परंतु काही परिस्थिती असताना इथं उमेदवारी कटल्यानंतर आज शिवसेना शिंदे गटाच्या माध्यमातून तुम्हाला उमेदवारी मिळाली, परंतु जो वर्ग तुमच्यासोबत जुडलेला तो आता कशा प्रकारे तुम्ही त्याला सांभाळून घेसाल?
आता त्याच्यातले पण काही आणि हे पण खूप सारे आपले मेंबर आपल्याला खूप सारे जुळलेले आहेत. सामाजिक लोक, सगळे संघटित लोक जे आजूबाजूचे लोक आहेत ते बरेचसे लोक आपल्याला जुळलेले आहेत. पाहिलं तर इथं हॉस्पिटलची तर सगळ्यात मोठी समस्या अशी आहे की बा इथं ज्या पद्धतीनं ट्रीटमेंट असायला पाहिजे किंवा आता इथं दर्यापुरात जुना दवाखाना होता, तो तसा बंदोबस्तात पडलेला आहे. तिथं जर समजा 50 बेडची जर अजून जर समजा सुविधा जर केली तर इथल्या लोकांच्यासाठी, ग्रामीण लोकांच्यासाठी तिथं चांगली व्यवस्था होईल.
त्यासाठी आपल्याला पाठपुरावा करायला लागेल ना. आजपर्यंत तुम्ही असे काय पाठपुरावे केले ते तुम्ही सांगू शकता?
आपण याच्या आधी ATM machine, म्हणजे इथं ATM machine नाही आहे, तिथं बुटी चौकात ATMच्यासाठी आपल्याला सुविधा मिळण्याबाबत आपण बोंडे साहेबांना पत्र दिलेलं आहे, त्याचं सँक्शन लेटर पण आलेलं आहे. त्याच्यानंतर आपण जामा मस्जिद ते पेठ इतबारपूर रोड आहे, त्या रोडवर 2.5 कोटीचा पूल बोंडे साहेबाच्या मार्गदर्शनातून आणलेला आहे. त्याच्यानंतर आपण जुनी नगर परिषद ते बुटी चौक इथं स्पीड ब्रेकरची मान्यता आणलेली आहे. त्याच्यानंतर आपण व्यायामशाळेचा विषय जो आहे, आज 40-50 वर्षापासून जे आमची विकास व्यायामशाळा म्हणजे 80 वर्षापासून जे आहे त्याचं आतापर्यंत कोणच पुनर्जीवन कोणच केलं नाही आणि तो त्याचं पुनर्जीवन व्हायला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. आणि त्या अपेक्षेतून मी पूर्ण त्या विकास मंडळाचं पूर्ण व्यायामाच्या आपण मशीन, कुस्ती मशीन, कुस्ती मॅटीन, त्याच्यानंतर आउटडोअर जिम, इनडोअर जिम, असे लहान मुलांचे खेळणे आणि असं गार्डन व्हायला पाहिजे काही वृद्ध लोकांना तिथं फिरायच्यासाठी, असे सगळे एजेंडे आपण गेलेले आहेत. या
शासनाच्या माध्यमातून कुठंतरी निधी टाकावा लागतो, त्यासाठी जागा उपलब्ध असली पाहिजे. यासाठी कशा प्रकारे तुम्ही जागा उपलब्ध करून देसाल?
जागा आपण उपलब्ध करून देऊ शकतो ह्या हस्तांतरित करून. जर समजा आपल्याला जर वाटलं की बा जिल्हा परिषदची जागा आहे आणि आपल्याला ते नगर परिषदला हस्तांतरित करायची आहे, तर आपण ते वरच्या लेवलवर जाऊन आपल्या पाठपुरावा करून आपण ते हस्तांतरित करून आणू शकतो.
प्रभाग क्रमांक 2 मधील कोणताही काळ असो, कशाही परिस्थितीला धावून पडणार एक नेतृत्व म्हणावं लागेल विजय भाऊ यांना. परंतु येणारा काळ मतदार संपूर्ण पक्षाच्या माध्यमातून येतोय आणि आमिष दाखवतोय किंवा मी हे करणार आहोत, मी ते करणार आहोत सांगण्याचा प्रयत्न केला जातोय. परंतु प्रभाग क्रमांक 2 मधील मतदारांसोबत संपूर्ण चर्चा ही विजय सुरेशराव चौधरी यांच्या नावाची चर्चा दिसत आहे. येणारा काळ बघण्यासारखा राहील. प्रभाग क्रमांक मतदार जो लोकांच्या संपर्कात असलेला व्यक्ती किंवा जो व्यक्ती आपल्या कामात पडतो अशा व्यक्तीला विजय सुरेशराव चौधरीला निवडून देतील, हा तर येणारा काळच सांगेल. आमच्याच तुम्ही स्टुडिओमध्ये आल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. कॅमेरामन के साथ MAHARASHTRA NAND MARATHI, Daryapur.
सत्यासाठी आमची धडपड. महाराष्ट्र नाद न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा अपडेट.